अहिल्यानगरमधील 3 महिन्याच्या बाळाच्या मृत्यू प्रकरणाचा अखेर उलगडा झालाय. आई वडिलांनीच पोटच्या गोळ्याचा जीव घेतल्याचं उघड झालेलं आहे. आई वडिलांनीच 3 महिन्यांच्या शिवांशची हत्या केली आहे. गळा दाबून बाळाची हत्या करण्यात आली आणि त्यानंतर मृतदेह पुलाखाली फेकला गेला. बाळाला जन्मापासूनच अपंगत्व असल्यानं आई वडिलांनीच आपल्या पोटच्या गोळ्याची अशा प्रकारे क्रूरपणे हत्या केल्याचा हा प्रकार आहे. सुरुवातीला घारगाव पोलिसांनी याची अकस्मात मृत्यूची नोंद घेतली होती. मात्र शवविच्छेदन अहवाल आणि काही संशयास्पद गोष्टींवरून स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी याचा तपास सुरू केला. आरोपी आई कविता जाधव, वडील प्रकाश जाधव आणि चालक हरिदास राठोड या तिघांना या प्रकरणामध्ये अटक करण्यात आली आहे.
चौकशी केली तेव्हा असं लक्षात आलं की ह्या नवरा बायकोनं हे जे मूल आहे ते एका हातानं अपंग आहे आणि कानानं पण काही त्याला म्हणजे अपंगत्व आहे, म्हणून त्यांना ते नको होतं आणि त्यांनी ते एक टाकलेलं आहे असं त्यांच्या चौकशीमध्ये पुढे आलेलं आहे. त्या तिघांनाही अटक केलेलं आहे आणि घारगाव पोलीस जे आहे तपास करत आहेत.